काय अर्पिता बाई कसकाय येणं केलं आज तुम्ही?
ते ते मालकीन कुठे आहेत मालकीन?
मालकीन जरा बाहेर गेल्यात मार्केटला.
अरे देवा, मी त्यांनी बोलवलं होतं ना मला, म्हणलं की काय काम होतं, काय करायचं होतं, म्हणजे मी कामवाली बाई आहे ना म्हणून.
हा हा
हा मग काय करायचं होतं, भांडी घासायचं काय असं ते दुसऱ्या बाया सगळं नसते, खान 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 रिकामा असते आपल्याकडं. हं, काय करायचं, भांडी घासायचं, धुणं धुवायचं, काय करायचं सांग बरं.
असं म्हणताय होय? ती काय करायचं सांगू का, ती ही झालतं जरा अंगण जरा खराब झालतं आमचं, ती दगड हे पार अशी उघडी पडली होती ना.
हं. हं. मग प्लास्टर करायचे का?
हा तेच तसलं काय तर करायचं, मला काय माहित नाही, पण मालकीन आल्यावर सांगतील तुम्हाला.
हा बरोबर, बोलून घे, फोन करा त्यांना.
तोपर्यंत तुम्हाला काय गार गरम घ्यायचं
काय गार गरम नको, तेवढ्याला आमच्याकडे वेळ नसतो, आम्ही काय कोणाच्या घरचे घेत नाही, तसं आम्हाला सणच होत नाही ना ते, आम्ही काय पित नाही घेत नाही.
असं म्हणताय होय?
हा असंच असते आमच्याकडे, पाणी सुद्धा पित नाही आम्ही, चहाचं तर लांबच राहिलं, नाही तर तुम्हाला चार फळ खावा तसलं तर काय आम्ही खात नाही, ए, आम्ही घरीच एक टाइम खातो.
पण अं, चहा स- बरं एखादं केळ खावा मग.
नाही नाही आम्ही तसलं खातच नाही म्हणलं ना आता, तर त्याला औषध आणि बिवषध लावलेले असते बी, तसलं गुलाबी गुलाबी काय नको आम्हाला. आ, बरं मी येते, मालकीन आले ना मग फोन करायला सांगा.